सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी हातकणंगलेत मुरुम माफियांचा हैदोस, बेसुमार उत्खननाने पर्यावरणाचा ऱ्हास, शासनाला कोट्यावधींचा चुना. करवीर तालुक्यातील शिये येथील गौण खनिज प्रकरणाचा आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत भांडाफोड केल्यानंतर मुरुम माफियांचा उन्माद कमी झालेला दिसत आहे. हातकणंगले इचलकरंजी येथे त्या माफियांनी अक्षरशः हैदोस घातला असून बेसुमार जमीन उत्खनन करून पर्यावरणाचा ऱ्हास करत असून यातून शासनाला कोट्यावधीचा चुनाही लावला जात आहे.
इचलकरंजी कोल्हापूर येथील काही मुरुम माफियांनी हातकणंगले जुना विजापूर रोडवरच बेकायदेशीर जमीन उत्खनन करून करोडो रुपयांचे गौण खनिजची चोरी केली आहे. गेले काही महिन्यापासून ही लूट सुरू असताना महसूल प्रशासन मात्र तीन माकडांच्या कथेप्रमाणे भूमिका वटवत आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि माध्यमातून आवाज उठवल्यानंतर महसूल प्रशासन खडबडून जागं झालं आणि तिघा माफियांवर पोलिसात गुन्हे दाखल केले. इचलकरंजी येथेही एका माफियाने व्यापाऱ्याच्या गैरसमजुतीचा फायदा उठवत एकाच ठिकाणी तब्बल 153 ब्रास मुरुम उत्खनन केलं होतं. महानकरीने विषय लावून धरल्यानंतर अप्पर तहसीलदारांनी मोजमाप करून सुमारे 8,90,665 रुपयांचा जागा मालकांना दंड ठोठावला. हा प्रकार घडूनही एका हायस्कूलजवळ याच माफिया ठेकेदाराने बेकायदेशीर उत्खनन केलेलं आहे. या निमित्ताने संपूर्ण प्रकाराच्या खोलात जाऊन चौकशी झाली तर मोठे घबाड प्रशासनाच्या हाती लागू शकतं. तथापि राजकीय दबावाला न जुमानता प्रशासन धाडशी पाऊल टाकते का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
इचलकरंजीतील सीसन नंबर 109/क मध्ये विनापरवाना उत्खनन केल्याप्रकरणी जागा मालकांना दंडाची नोटीस बजावली. मात्र यामागील मुख्य मुरुम माफियांवर कोणतीच कारवाई केलेली दिसत नाही. ना त्यांची वाहने जप्त केली, ना उत्खनन केलेला मुरुम ताब्यात घेतला. यामुळे या प्रकरणात काहीतरी काळंबेरं असल्याचं दिसतं. ठेकेदाराला सोडून देण्यासाठी मोठ्या अर्थपूर्ण चर्चेचा वास येत आहे असं बोललं जात आहे. हातकणंगले येथे मुरुम उत्खनन प्रकरणी तिघांवर हातकणंगले पोलीस ठाण्यात थेट थेट गुन्हा दाखल करून तहसीलदारांनी कारवाई सुरू केली. इचलकरंजीतील घटनाही याच स्वरूपाची आहे. सर्वांसाठी कायदा एकच असेल तर इचलकरंजीतील माफियाला वेगळा न्याय कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आता पाहावं लागेल प्रांताधिकारी दीपक शिंदे कोणती कठोर भूमिका घेतात. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून संतोष पाटील.